Start.
चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. सहज सोपे प्रयोग. यामध्ये आज आपण पाहणार आहोत ध्वनीचे प्रसारण.
नमस्कार, माझे नाव वैभव देवदास कदम, वर्ग सातवा.
नमस्कार, माझे नाव श्रावणी मारुती सूर्यवंशी, वर्ग सातवा.
नमस्कार, माझे नाव कल्याणी रामदास कदम, वर्ग सातवा. लागणारे साहित्य: दोन पेपर कप, एक पाण्याने भरलेला फुगा आणि एक हवेने भरलेला फुगा, काळी पेटी आणि अ, सुई दोरा.
कृती क्रम. पहिले आप सुरुवातीला आपण एक पेपर कपमध्ये दोरा ओवून घेऊया. दोन्ही बाजूने असा ओवून घ्यायचा आहे व काडी काडी याला बांध बांधून घेऊया. दोन्ही साईड पण बांधून घ्यायची आहे. आता याला ओढूया. हे पहा, आता याला आपण बोलूया. याला टाईट धरायचे आहे. आवाज येतोय का? हो.
आवाज येतोय?
हो. कृती क्रमांक दोन. पाण्याने भरलेला फुगा वाजवूया. आवाज येतोय? हो.
हवेने.
आता हवेने भरलेला फुगा वाजवूया. आवाज येतोय का?
कृती क्रमांक एक मध्ये पेपर कपमधून हळुवार बोललेला आवाज स्पष्टपणे ऐकू येतो व कृती क्रमांक दोन मध्ये पाण्याने भरलेल्या फुग्याचा आवाज ऐकू येतो आणि कृती क्रमांक तीन मध्ये हवेने भरलेल्या फुग्याचा आवाज ऐकू येतो. निष्कर्ष: ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते, अ, स्थायू, द्रव व वायू. धन्यवाद.